कापशी येथे लहान मुलांच्या दिंडी सोहळ्यातून आरोग्यविषयक संदेश. प्राथमिक आरोग्य केंद्र कापशी अंतर्गत राणी विजयादेवी हायस्कूलमध्ये आरोग्य विभाग कापशीमार्फत लहान मुलांच्या दिंडी सोहळ्यातून आरोग्यविषयक संदेश देण्याचा प्रयत्न केला. त्याचे स्वरूप होते आरोग्याची वारी पंढरीच्या दारी. जूनमध्ये सुरू होणारा आषाढ महिना खूप पावसाचा तसेच आहार, पाणी व आरोग्य यांची पूर्वकल्पना देणारा हा महिना आहे. याच महिन्यात पंढरपूरच्या विठुरायाच्या दिशेनं अनेक भागातून दिंड्या, पायी दिंड्या श्री क्षेत्र पंढरपूरला निघतात. वारकरी भक्तगण विठुरायाच्या दर्शनासाठी प्रस्थान करत असतात. याचवेळी विठुरायाच्या चरणी राज्याची समृद्धी व भरभराटीची तसेच चांगल्या आरोग्याची प्रार्थना करून रोगराई मुक्त व्हावी अशी प्रार्थना केली जाते. आज कापशी इथं राणी विजयादेवी गर्ल्स हायस्कूल येथे विद्यार्थ्यांच्या दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून आरोग्यविषयक संदेश देण्यात आला. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, कापशीतील गटप्रवर्तक तसेच कापशीतील सर्व आशा सेविका उपस्थित होत्या. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवीसह सुनील कुंभार. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवीसह सुनील कुंभार.